आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
क्रांतिवीर शाळेच्या बाल बाजारात मोठी उलाढाल, उल्लेखनीय विद्यार्थी सहभाग. शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहाराचे ज्ञान मिळावे या हेतूने आयोजित केलेल्या म्हसवड येथील क्रांतिवीर शाळेच्या बाल बाजारातून विद्यार्थी, पालक व ग्राहक यांच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल झाली असून विद्यार्थ्यांचा सहभाग उल्लेखनीय असल्याची माहिती आयोजकांनी दिली. क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे बाल बाजाराचा शुभारंभ म्हसवड वकील संघाचे ज्येष्ठ अधिज्ञ ॲडव्होकेट निसार काझी, साहित्यिक अजित काटकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, सचिव सुलोचना बाबर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजीत बाबर, मुख्याध्यापक अनिल माने व पूनम जाधव, शिक्षक, पालक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या बाल बाजारात 625हून जास्त विद्यार्थी सहभागी झाले. तसेच एकूण 2,50,000 रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती संयोजकांनी दिली. उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, पालक तसेच विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले.